चड्डी बनियान गँग. होय, ही जी टोळी होती नवी मुंबई, ठाणे या ठिकाणी घरफोड्या करायची, चोऱ्या करायची, पैसे लंपास करायचे. आता त्याचंच एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. चड्डी बनियान टोळीला पोलिसांना पकडण्यात यश आलेलं आहे. ही चड्डी बनियान गँग फक्त बनेलवर आणि चड्डीवरती चोऱ्या करायची, मोठमोठे घरं फोडायची. या ठिकाणी अशी माहिती आलेली आहे की पोलिसांनी या चड्डी बनियान गँगला पकडलेला आहे. आता सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूया. ही ही जी चड्डी बनियान गँग आहे ही मुंबई, नवी मुंबई, ठाणे इथं मोठमोठ्या घरफोड्या करायची, नागरिकांनी कमवलेले पैशावर डल्ला मारायची. या ठिकाणी चड्डी बनिया गँगला आता पोलिसांनी पकडलेला आहे. तर या ठिकाणी कायदा अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी रणनीती आखून संशयितांना या ठिकाणी पकडण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. मागील काही दिवसापासून हे भीतीच्या सावटाखाली वावरत होते. चड्डी बनियान गँग रात्री मध्यरात्री कधीही यायचे, त्या ठिकाणी घरफोड्या करायचे आणि मुद्देमाल किंवा इतर काही ऐवज लंपास करायचे. आता पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे. आणि हे जे चड्डी बनियान गँग होते पोलिसांनी पकडलेले, हे आरोपी भाड्याने घरात राहायचे आणि दुसऱ्या शहरात जाऊन मार्ग निवडायचे, त्या ठिकाणी चोऱ्या करायच्या. ज्या शहरात राहायचे त्या शहर लुटायचं नाही, दुसऱ्या शहरामध्ये जाऊन या ठिकाणी घरफोड्या करायचे. पोलिसांना या चड्डी बनियान गँगला पकडणं मोठं कठीण जात होतं. पण तपासादरम्यान अशी माहिती आलेली आहे की या टोळीचा जो म्होरक्या होता तो येरवडा तुरुंगात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्या अनुषंगाने टोळीच्या कौटुंबिक संबंधाबद्दल अधिक तपास सुरू केला. याच्यामुळे चड्डी बनियान गँगमधले आरोपी भाड्यानं राहत असल्याची माहिती समोर आली आणि पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून या चड्डी बनियान गँगच्या म्होरक्यांना आता पकडलेलं आहे.